साल 1663चा फेब्रुवारी महिना. ऑक्सफर्ड विद्यापीठात कार्यरत असणाऱ्या सर थॉमस ब्राऊन यांना ब्रिटिश राजदूत जॉन एक्स एलियट यानं सुरतहून 26 जानेवारी रोजी एक पत्र पाठवलं. या पत्राचा मायना होता, 5 तारखेची मंगळवारची सुरुवात कोतवालाने वाजवलेल्या नगारखान्याने झाली. कुणीतरी एक मोगल सरदार 12,000ची फौज घेऊन या शहरावर येऊन धडकलाय अशी बातमी होती. पण नंतर समजलं, तो आलाय. दक्षिणेतील लोक आणि महामहिम बादशाह त्याला राजा म्हणून संबोधतात. ज्याच्या नावाने दक्षिणेतील सुलतानांना घाम फुटतो तो दक्षिणेतील सिंह आलाय. त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर उंचीने माझ्यापेक्षा थोडा लहान, पण ताठ आणि उत्कृष्ट बांधा. रोज व्यायाम करून कमावलेलं शरीर, प्रसन्न चेहरा, बोलताना स्मित करणारा, त्यांच्या डोळ्यामध्ये कायम तेज असतं. तो त्याच्या लोकांमध्ये सर्वात गोरा आहे. त्यांचे डोळे भेदक आणि बोलके आहे आणि त्यांच्या लोकांमध्ये तो अतिशय लोकप्रिय आहे आणि लोक त्यांच्यासाठी काहीही करायला तयार होतात. गद्दारी आणि चूक करणाऱ्याला तो सहजासहजी सोडत नाही. बादशहाने त्याच्या रयतेचा केलेला छळ आणि लूट यांचा बदला घेण्यासाठी आणि महामहिम औरंगजेब बादशाला अद्दल घडवण्यासाठी तो आलाय.